लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आज आम्ही मी आणि या परिसराचे नेते माननीय मुन्ना दादा यांनी आमच्या सर्व सहकाऱ्यांची आणि कार्यकर्त्यांची बैठक बोलावली होती या बैठकीमध्ये आम्ही कार्यकर्त्यांनी जे आम्हाला सांगितलं की या भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला मतदान न करता काँग्रेसचे ऍडव्होकेट गोवाल पाडी यांच्या पाठीशीच आपण सगळ्यांनी उभं राहायला पाहिजे अशा प्रकारची भूमिका कार्यकर्त्यांनी घेतली होती आणि तीच भावना आम्ही जाहीरित्या व्यक्त केलेली आहे येणाऱ्या काळामध्ये आम्ही जे काँग्रेसचे उमेदवार आहेत ऍडव्होकेट गोवाल पाडी यांच्या प्रचारार्थ जिथं जिथं आमची गरज लागेल जिथं जिथे आमचे कार्यकर्ते लागणार आहेत त्यांच्या मते मागे उभं राहण्याचं आम्ही जाहीर आश्वासन लोकांना दिलेलं आहे येणाऱ्या काळामध्ये नंदुरबार जिल्ह्यामध्ये नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये परिवर्तन होईल अशा प्रकारची अपेक्षा आम्हाला आहे ज्या लोकांना आमचा निर्णय पडला नसेल त्यांची देखील आम्ही दिनगिरी व्यक्त करतो कारण की मागच्या अनेक वर्षापासून अनेक सहकार्यांनी आम्हाला हे निर्णय घेण्यास भाग काढलेला आहे त्यामुळे आपण सगळेजण आमच्या या निर्णया निर्णयाला पाठिंबा द्यायला अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो धन्यवाद आज आम्ही खरं म्हणजे जनतेच्या मनातनं काय विचार आहे जनतेनी त्यांच्या मनामध्ये काय आहे कार्यकर्त्यांच्या भावना काय का का जाणून घेण्यासाठी आम्ही आज ती सभा घेतली होती आणि त्याच्यामध्ये जनतेने आपण सर्वांनी बघितलं असेल तुम्ही पण सुद्धा बघितलं असेल की जनतेने दोघं हात वर करून आम्हाला काँग्रेस पक्षाचं काम करण्यासाठी आदेश दिला आणि जनतेचा आदेश सर पर जनतेच्या पुढे आम्ही नाही जनताने जो आम्हाला आदेश दिला त्याप्रमाणे उद्यापासून आम्ही काँग्रेसचं काम करणार